मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव kokanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुम्हाला एक सुंदर असा farmhouse आणि काजूबाग या ठिकाणी दाखवणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील ही सुंदर काजूबाग तुम्हाला नक्कीच आवडेल अशा लोकेशनला आहे. भरवाडी वस्तीमध्ये आजची आपली ही प्रॉपर्टी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या पूर्ण शेतजमिनीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही kokanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सहजरित्या घरबसल्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला या ठिकाणी रेग्युलर मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. आज आपण पाहत आहात सुंदरशी काजूबाग जी भरवाडी वस्तीमध्ये आहे आणि भरघोस असं उत्पन्न देणारी ही काजूबाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या पूर्ण शेतजमिनीचं ह्या काजूबागेचं जे क्षेत्रफळ आहे ते 6 एकर असून यामध्ये एक तुम्हाला छोटंसं कोकणी घर मिळणार आहे, शेतघर मिळणार आहे, म्हणजेच हा छोटासा farmhouse तुम्हाला या ठिकाणी तयार मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण मातीचा प्लॉट आहे. काजूही या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर 7-8 वर्षाच्या काजू आणि भरघोस असं उत्पन्न देणाऱ्या ह्या काजू तुम्हाला व्यवस्थित प्लांटेशन केलेल्या पाहायला मिळतील. प्लॉट बहुतांश हा सपाट भाग तुम्हाला पाहायला मिळेल. पूर्ण सपाट भाग आणि मातीचा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही या प्लॉटमध्ये अंतर्गत पिकंही घेऊ शकता असा हा सुंदर प्लॉट आहे. त्यामध्ये तुम्ही ड्रॅगन फ्रूट्स असेल, तुम्हाला या ठिकाणी पपई लागवड करायची असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी अननस लागवड करायची असेल, अंतर्गत तुम्हाला डेअरी फार्म करायचा असेल, या ठिकाणी तुम्ही शेळीपालनही करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी पाण्याचा विचार केला तर पाणी हे तुम्हाला 40 ते 50 फुटावर बारमाही पाणी मिळणार आहे. सुंदररित्या या ठिकाणी तुम्ही पाण्याचं नियोजन करून अंतर्गत पिकं घेऊ शकता. पाणी तुम्हाला हमखास मुबलक मिळेल अशा भागात हा प्लॉट आहे. या ठिकाणी प्रत्येक घरोघरी तुम्हाला विहिरी पाहायला मिळतील, एवढं भरपूर पाणी या भागात पाहायला मिळतं. मित्रांनो, खरंच सुंदर असा प्लॉट आहे. वाडी वस्तीजवळ आहे, कनेक्टिव्हिटी ही सुंदर आहे. तुम्हाला कसं यायचं आहे आणि कुठे प्लॉट आहे हे तुम्हाला बाकी डिटेल्स आम्ही देणारच आहोत, त्यामुळे तुम्हाला सहजरित्या प्लॉटवर पोहोचता येईल असा हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. कोकणी घर ही छोटंसं आहे, पण ते शेतघर तुम्हाला ह्या ठिकाणी तुम्ही त्याचा स्टोरूम म्हणून वापर करू शकता. तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या शेतमजुरांना त्या ठिकाणी ठेवू शकता. असं हे छोटं तुम्हाला कोकणी घर, हा कोकणी farmhouse मिळणार आहे. सुंदर त्याचं बांधकामही केलेलं आहे, प्लास्टर केलेलं आहे.
व्यवस्थित वरती पत्रा आहे, पत्र्याची शेड आहे, एक पाण्याची टाकी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सुंदर असा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप केलेला प्लॉट पाहायला मिळतो. बॅक साईडला या ठिकाणी अटॅचेस तुम्हाला टॉयलेट बाथरूमही पाहायला मिळेल. मित्रांनो, खरंच सुंदर असा प्लॉट आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वाडी वस्तीतला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही कोकणात असा सुंदर आणि मोठा प्लॉट शोधत असाल आणि तुम्हाला मातीचा प्लॉट आणि तोही सपाट प्लॉट पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला भेट देऊ शकता. ह्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी आहे. ह्या प्लॉट पूर्वी मोजणी केलेला प्लॉट आहे. ह्याला कंपाऊंड आहे, साधं कंपाऊंड आहे पण पूर्ण कंपाऊंड आहे आणि पूर्ण लागवड केलेला हा प्लॉट आहे. आतून आपण हे घरही पाहूया. आतमध्ये तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी लादी काम केलेलं पाहायला मिळेल. टाईल्स व्यवस्थित लावलेले आहेत, प्लास्टर काम व्यवस्थित केलेलं आहे. सुंदरसं राहण्यायोग्य हे छोटंसं तुम्हाला या ठिकाणी konkani Ghar पाहायला मिळतंय. मित्रांनो, ह्यामध्ये तुम्ही आतल्या साईडला गेला तर तुम्हाला त्या ठिकाणीही व्यवस्थित त्याचं किचनचंही बांधकाम पाहायला मिळेल. सुंदर असं हे बांधकाम या ठिकाणी केलेलं आहे. तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट द्या आणि तुम्हाला या प्लॉटची अधिकची माहिती पाहिजे असेल, या प्लॉटबद्दल तुम्हाला काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर नक्कीच आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. मित्रांनो, सुंदर असा प्लॉट वाडी वस्तीमध्ये तुम्हाला मिळतोय आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये तुम्हाला हे पूर्ण क्षेत्रफळ मिळणार आहे. सुंदर असं हे konkani Ghar आणि ही पूर्ण काजूची बाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे किचन आहे ज्याचा मी उल्लेख आता या ठिकाणी केला होता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkani Ghar या चॅनलवर. धन्यवाद.